नमस्कार. आज आपण एका अ, सायबर धोक्याबद्दल बोलणार आहोत. हा धोका एका खूप ओळखीच्या नावामागे लपलेला आहे. एक बनावट ChatGPT Desktop ॲपबद्दल माहिती आली आहे, जी प्रत्यक्षात म्हणजे धोकादायक मॅलवेअर पसरवते आहे. आपल्याकडे याबद्दल मायक्रोसॉफ्टचा एक इशारा आहे आणि काही सायबर सुरक्षा अहवाल पण आहेत. चला, या स्रोतांच्या आधारावर यात जरा खोलवर जाऊया, समजून घेऊ नक्की काय घडले आणि याचा अर्थ काय.
हो, नक्कीच. हे प्रकरण महत्वाचं आहे, कारण अम, यात दिसतं की हल्लेखोर कशाप्रकारे ओपन सोर्स सॉफ्टवेअरवर जो आपला विश्वास असतो ना, त्याचा गैरफायदा घेऊ शकतात.
बरोबर. सुरुवात इथून करूया. हे बनावट ChatGPT अॅप नक्की काय आहे? म्हणजे जे ओरिजिनल ओपन सोर्स ॲप आहे ते तर सुरक्षित आहे ना?
हो हो ते सुरक्षित आहे. म्हणजे गिटहबवर जो मूळ ChatGPT desktop project आहे तो पूर्णपणे सुरक्षित आहे. पण सायबर हल्लेखोरांनी काय केलं? त्यांनी या प्रोजेक्टची नक्कल केली, क्लोन केलं त्याला.
अच्छा.
आणि त्यात गुपचूपपणे अम, धोकादायक कोड टाकला. मग या बनावट आवृत्त्या ज्या आहेत त्या अनधिकृत वेबसाईट्स किंवा चॅनल्सवरून पसरवल्या.
बापरे, म्हणजे एका चांगल्या प्रोजेक्टच्या नावाखाली फसवेगिरी चालली आहे. मग यातून कोणता धोका पसरवला गेला? म्हणजे कोणता मालवेअर? PipeMagic असा उल्लेख वाचला मी.
बरोबर. PipeMagic हे काय म्हणतात त्याला एक मॉड्युलर बॅकडोर आहे. सोप्या भाषेत सांगायचं तर हा एक छुपा दरवाजा आहे जो हल्लेखोरांना तुमच्या सिस्टममध्ये एंट्री देतो.
Okay, backdoor.
आणि मॉड्युलर म्हणजे तो एकाच मोठ्या फाईलमध्ये नसतो. तो लहान लहान भागांमध्ये म्हणजे मॉड्युल्समध्ये विभागलेला असतो आणि ते गरजेनुसार काम करतात. यामुळे काय होतं की याला शोधणं आणि पकडणं खूप कठीण जातं.
हम्म.
आणि हे थेट रॅन्समवेअर हल्ल्यांशी जोडलेलं आहे.
अच्छा, रॅन्समवेअर हल्ले. म्हणजे हे प्रकरण गंभीर आहे. मग हे PipeMagic स्वतःला लपवतं कसं? म्हणजे याची कामाची पद्धत काय आहे नक्की?
हम्म. याची पद्धत खूप चलाक आहे. ते शक्यतो कम्प्युटरच्या तात्पुरत्या मेमरीतच काम करतं, म्हणजे इन मेमरी ऑपरेशन. त्यामुळे हार्ड डिस्कवर त्याची फाईल सहजासहजी सापडत नाही.
ओके.
आणि कम्युनिकेशनसाठी ते एन्क्रिप्टेड नेम पाईप्स वापरतं, म्हणजे मॅलवेअरचे वेगवेगळे भाग एकमेकांशी एका अदृश्य सुरक्षित पाईपमधून बोलतात असं समजा.
इंटरेस्टिंग.
आणि बाहेरून कमांड घेण्यासाठी, म्हणजे सी टू सर्व्हरशी बोलण्यासाठी ते एन्क्रिप्टेड वेब सॉकेट चॅनल वापरतं. हा एक सतत चालू राहणारा गुप्त संपर्क मार्ग असतो.
म्हणजे हा अँटीव्हायरससाठी याला शोधणं म्हणजे काय म्हणतात, गवतात सुई शोधण्यासारखं झालं. मग यातून ते काय माहिती पाठवतं किंवा काय करतं नक्की?
हो, बरोबर. या गुप्त मार्गाने ते सिस्टमची बेसिक माहिती, म्हणजे बॉट I D काय आहे, कम्प्युटरचं नाव, युजरची माहिती, ही सगळी हल्लेखोरांच्या कमांड अँड कंट्रोल म्हणजे सी टू सर्व्हरला पाठवतं.
अच्छा.
आणि मग तिकडून जे आदेश येतात त्याप्रमाणे काम करतं. म्हणजे जसं की रॅन्समवेअर चालवणं किंवा पासवर्ड्सचे हॅश गोळा करणं किंवा कधीकधी स्वतःला सिस्टममधनं डिलीट करणं.
बापरे.
हे सगळं तर आहेच, पण यात एका झिरो डे त्रुटीचा पण उल्लेख आहे, C V E twenty twenty five two nine eight two four. याचा काय संबंध आहे इथे?
हो, इथेच गोष्ट अजून गड म्हणजे गंभीर होते. हल्लेखोर गट, ज्याला मायक्रोसॉफ्टने स्टॉर्म चोवीसशे साठ असं कोडनेम दिलंय.
Storm twenty four sixty.
हो, तर या गटाने काय केलं, PipeMagic बॅकडोर सोबत विंडोजच्या कॉमन लॉग फाईल सिस्टम म्हणजे सी एल एफ एस मधली ही अगदी नवीन, कोणालाही माहीत नसलेली, म्हणूनच झिरो डे त्रुटी वापरली.
C L F S ही विंडोजमधली लॉगिंग सिस्टम ना?
अगदी बरोबर. विंडोजमधील लॉग फाईल सांभाळणारी एक प्रणाली आहे ती आणि त्यातली ही त्रुटी वापरली गेली.
अच्छा, म्हणजे या नवीन झिरो डे त्रुटीमुळे त्यांना काय फायदा झाला?
यामुळे त्यांना सिस्टममध्ये प्रशासकाचे अधिकार मिळवता आले, ज्याला प्रिव्हिलेज एस्केलेशन म्हणतात. म्हणजे ते सिस्टमवर पूर्ण ताबा मिळवू शकले.
ओहो.
आणि त्यामुळे मग रॅन्समवेअर इन्स्टॉल करणं किंवा इतर धोकादायक कामं करणं त्यांच्यासाठी खूपच सोपं झालं. म्हणजे हे एकाच वेळी दोन शक्तिशाली हत्यारं वापरण्यासारखं आहे, एक छुपा बॅकडोर आणि दुसरा सिस्टममध्ये वरचे अधिकार मिळवण्याचा मार्ग.
बापरे, खतरनाक कॉम्बिनेशन आहे. मग हे Storm two four six zero गट नक्की कोण आहे? त्यांच्या निशाण्यावर कोण होतं?
हा एक आर्थिक फायद्यासाठी सायबर हल्ले करणारा गट आहे, म्हणजे फायनान्शियली मोटिवेटेड. मिळालेल्या माहितीनुसार त्यांनी अमेरिका, युरोप, दक्षिण अमेरिका आणि मध्य पूर्व इथे लक्ष केलंय.
आणि इंडस्ट्रीज?
हो, त्यात फायनान्शियल सर्व्हिसेस आणि रिअल इस्टेट कंपन्या प्रामुख्याने आहेत, पण इतरही उद्योग असू शकतात. त्यांची कामाची पद्धत म्हणजे झिरो डे वापरणं आणि PipeMagic सारखे स्टेल्थी मॅलवेअर वापरणं. हे दाखवतं की ते खूप ऑर्गनाइज्ड आहे आणि म्हणजे बरेच प्रगत आहेत.
हम्म, नक्कीच. या सगळ्या पार्श्वभूमीवर मायक्रोसॉफ्ट आणि इतर सुरक्षा तज्ज्ञांनी काय सल्ला दिला आहे? म्हणजे आपण स्वतःला कसं सुरक्षित ठेवावं?
मायक्रोसॉफ्टने अर्थातच अ, त्यांच्या डिफेंडर अँटीव्हायरसमध्ये याला ओळखण्यासाठी अपडेट्स टाकले आहेत.
हम्म.
ते तर आहेच, पण त्या पलीकडे काही बेसिक गोष्टी महत्वाच्या आहेत.
जसे की?
आपल्या सिस्टमचं नियमित ऑडिट करणं, सर्व सॉफ्टवेअर, विशेषतः विंडोज, नेहमी अपडेटेड ठेवणं, म्हणजे पॅचिंग खूप महत्वाचं आहे.
बरोबर.
आणि सर्वात महत्वाचं, कोणतंही सॉफ्टवेअर, खास करून ओपन सोर्स असेल तर ते अधिकृत आणि विश्वासार्ह सोर्सवरूनच घेतलं आहे याची खात्री करणं, कुठूनही काहीही डाउनलोड न करणं.
हे खरंच खूप महत्वाचं आहे आजकाल. या चर्चेतून हे अगदी स्पष्ट होतंय की केवळ लोकप्रिय नावावर विश्वास ठेवून चालणार नाहीत.
नाही, अजिबात नाही.
हल्लेखोर आता लोकांचा ओपन सोर्सवरील विश्वास आणि सोयीस्कर ॲप्सची गरज या दोन्हींचा गैरफायदा घेत आहेत.
अगदी. आणि PipeMagic सारखे मॉड्युलर मॅलवेअर आणि झिरो डे त्रुटींचा वापर हे दाखवून देतं की सायबर गुन्हेगार सतत त्यांच्या पद्धती बदलत आहेत, अधिक स्मार्ट होत आहेत. त्यामुळे त्यांना पकडणं अधिकाधिक आव्हानात्मक होत चाललं आहे.
खरंय. बरं, आजच्या माहितीवर विचार करण्यासाठी एक शेवटचा मुद्दा किंवा प्रश्न मनात येतोय.
हं.
जसं आपण ए आय आणि ChatGPT सारख्या टूल्सवर अधिकाधिक अवलंबून राहायला लागलो आहोत, तसं केवळ असे बनावट ॲप्स नाहीत, तर ह्या तंत्रज्ञानाच्या प्रत्यक्ष वापरातून किंवा त्याच्या अवतीभोवतीच्या इकोसिस्टममधून भविष्यात आणखी कोणकोणते नवीन प्रकारचे सायबर धोके उभे राहू शकतात, ज्यांचा कदाचित आपण आज विचारही करत नसू. विचार करण्यासारखी गोष्ट आहे ही.